प्रत्येक स्त्रीचं साड्यांसोबत एक वेगळंच नातं असतं, जवळचं नातं असतं आणि साडी ना स्त्रियांचं सौंदर्य आणखी जास्त खुलवते, हे मात्र नक्की. आपल्या आवडीची साडी नेसल्यावर आपला चेहरा आत्मविश्वासाने खुलतो. साड्यांचे अनेक रंग आपल्या मनातलं नैराश्य दूर करायला मदत करतात. प्रत्येक साडीमागे एक गोष्ट असते. कधी आपल्या आईची साडी आपल्यावरती खुलून दिसते, तर कधी बहिणीची, कधी वहिनीची, तर कधी जावेची. आपण स्वतःसाठी कधी साडी खरेदी करतो तर आपल्याला कोणीतरी सुंदर साडी भेट देतं. पण ज्या ज्या वेळी आपण साडी नेसतो त्या त्या वेळेला आपलं मन आपल्याला सांगतं की तू सुंदर आहेस, हो ना? नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण, आणि मला तुम्हा सर्वांना कळवण्यास अत्यंत आनंद होतोय की मी माझ्या आजीच्या आठवणीत माझ्या आईसोबत तुमच्यासाठी घेऊन आली आहे कलाभारती कलेक्शन. एक स्वप्न पूर्ण होतंय. तुमच्या प्रेमाच्या आणि माझ्यावरील विश्वासाच्या जोरावर उभं राहतंय कलाभारती कलेक्शन. परंपरा आत्मसन्मानाची आणि परिवर्तनाची. तुम्हाला माहिती आहे, साड्यांबद्दल माझ्या आजीच्या मनात खूप प्रेम होतं. अतिशय युनिक असं तिचं कलेक्शन असायचं. नेहमी टापटीप राहणं तिला आवडायचं. त्यामुळे तिच्यातला आत्मविश्वास कधीही कमी झाला नाही. ती तिच्या जीवनात वेळोवेळी परिवर्तन घडवून आणत आत्मविश्वासाने जगली. तिच्या शिकवणी आजही आमच्यात आहेत. तिच्या आठवणी आजही प्रेरणा देतात. आमची लाडकी आजी म्हणजेच स्वर्गीय श्री भारती तात्यासो चव्हाण, तिच्या आठवणीत आम्ही कलाभारती कलेक्शन सुरू करतोय, जिथे तुम्ही घरबसल्या निवडक आकर्षक साड्या मागवू शकणार आहात, तेही अगदी माफक दरात. आम्ही नेहमीच आमच्या आजीला सुंदर आणि साजेशा वेशभूषेत पाहिले. अगदी घरात वावरताना देखील तिच्या साड्या अगदी सुंदर आणि टापटीप असायच्या. शाळेचा व्याप, घराची सगळी जबाबदारी एकटीने सांभाळत असताना देखील तिने स्वतःकडे कधीही दुर्लक्ष केलेलं नाही. आपण कसे दिसतो, आपण कसे राहतो याचा खूप मोठा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावरती होतो, हे मात्र नक्की. आपल्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणायचं असेल तर आपल्याला आधी आपल्या व्यक्तिमत्वावरती काम करावं लागेल. सर्वांगीण दृष्टिकोनातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व घडवावं लागेल आणि अर्थातच आपल्या सर्वांनाच सुंदर आणि छान दिसण्याचा अधिकार आहे. आणि म्हणूनच कलाभारतीमध्ये आपण सुरुवातीला लॉन्च करतोय अगदी ठराविक पॅटर्न्सच्या काही आकर्षक साड्या. लिनन कॉटन, अतिशय सुंदर अशी रंगसंगती.
या पॅटर्नमध्ये आपल्याकडे बऱ्याच साड्या आहेत. त्या साड्या पाहण्यासाठी खाली कमेंट बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. वजनाने हलक्या पण टिकाऊ अशा या साड्या तुम्ही रेग्युलर यूजसाठी वापरू शकता. त्यानंतर आपण लॉन्च करतोय सुंगडी साड्या. कॉटनच्या या साड्या हातमागावरती बनवलेल्या आहेत. या साड्यांचा अजिबात रंग जात नाही. पाण्यातून काढल्यावर या एकदम मऊ होतात. मी तुम्हाला पाण्यातून काढून सुद्धा या साड्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशी मऊ कॉटनची सुंदर हातमागावरची साडी एकतरी आपल्या कलेक्शनमध्ये असावी असं मला वाटतं. या साड्यांमध्ये अनेक सुंदर छान छान रंग तुम्हाला पाहायला मिळतील. मायेची ऊब तुम्हाला या साड्यांकडे पाहिल्यावरच जाणवली असेल ना? त्यानंतर आपण लॉन्च करतोय कांजीवरम साड्या. या साड्यांचा अगदीच लिमिटेड स्टॉक सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. भरगच्च असा या साडीचा पदर आहे. पदराला सुंदर गोंडे सुद्धा आहेत. या साडीमध्ये आपल्याकडे वेगवेगळे रंग सुद्धा अवेलेबल आहेत. सुंदर नाजूक असं पानांचं नक्षीकाम या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळेल आणि पदरामुळे तर ही साडी उठावदार दिसणारच आहे. कांजीवरम साड्या वेगवेगळ्या रंगांमध्ये आपल्याकडे पाहायला मिळणारच आहेत. त्याचसोबत आपण लॉन्च करतोय मलाई खादी कॉटन, मलाई सिल्क, पिकॉक सिल्क अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या रंगांच्या सुंदर आकर्षक साड्या. सर्व साड्यांची माहिती आणि फोटोज तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाहायला मिळतील आणि म्हणूनच तुम्ही सर्वांनी आपला कलाभारती कलेक्शनचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा अशी माझी इच्छा आहे. या सर्व साड्या पाण्यामधून काढल्यानंतर अजिबात यांचा रंग जात नाही, शिवाय या साड्या भरून येतात. तुम्ही इथे पाहू शकता आपण सुंगडी कॉटनची साडी पाण्यात घातलेली आहे. अजिबात या साडीचा रंग गेलेला नाहीये किंवा रंग एकमेकांमध्ये मिक्स सुद्धा झालेले नाहीयेत. आपण आता कांजीवरम साडी पाण्यामध्ये घालून बघूयात. ह्या साडीचा देखील रंग गेलेला तुम्हाला दिसणार नाही. तुमच्यापर्यंत या साड्या पोहोचवणं महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर तुमचा आमच्यावरील विश्वास देखील महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत आम्ही अगदीच छान क्वालिटीच्या साड्याच पोहोचवणार आहोत. अगदी कडक वाटणारी कॉटनची ही साडी जेव्हा आपण पाण्यामध्ये घालणार आहोत त्यावेळेला ती छान मऊ होणार आहे. अगदी कडक वाटणारी ही साडी आपण दोन तीन वेळेला पाण्यातून काढली तर नक्कीच ती मऊ पडेल. जराशी ही साडी अंगावरती फुगते, पण विश्वास ठेवा ही साडी खूप छान दिसते. मलाई खादी सिल्कची ही साडी आहे. ही सुद्धा पाण्यातून काढल्यावर अजिबात हिचा रंग जात नाही. ही साडी अजिबात चुरगाळत नाही. या साडीमध्ये हलकीशी अशी चमक आहे. या साड्यांसोबत आपल्याकडे पिकॉक सिल्क साड्या सुद्धा अवेलेबल आहेत. पाण्यातून काढल्यानंतर या साड्या भरून देखील येतात. वेगवेगळ्या रंगांमध्ये आपल्याकडे या साड्या अवेलेबल आहेत.
लिनन कॉटनच्या साड्या देखील पाण्यातून काढल्यावर भरून येतात आणि यांचा सुद्धा रंग अजिबात जात नाही. सुंदर मात्र चांगल्या क्वालिटीच्याच साड्या आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि अगदी माफक दरामध्ये. तुमचा आमच्यावर असलेला विश्वास हीच आमची ताकद आहे. तुम्ही आजपर्यंत आपल्या चॅनेलला स्वीकार माइंड केअर अंतर्गत आपण घेत असलेल्या वेगवेगळ्या वर्कशॉप्सना जसा प्रतिसाद दिलेला आहात तसाच प्रतिसाद आणि तसंच प्रेम तुम्ही कलाभारती कलेक्शनला सुद्धा द्याल हा माझा विश्वास आहे. आपलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये वाचायला नक्की आवडेल. भेटत राहूयात अशाच नवनवीन रंगांसोबत, नवनवीन साड्यांसोबत कलाभारती कलेक्शनच्या व्हॉट्सअप ग्रुपमधून.